माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. आज पद्मश्री महाकवी नामदेव ढसाळ यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. अलीकडे त्यांच्या बाबतीमध्ये ही घटना घडली. चल हल्ला बोल नावाचा एक चित्रपट येत आहे आणि तो सेन्सरमध्ये अडकलेला आहे. त्याच्यामध्ये नामदेव ढसाळ यांची एक कविता आहे. ती कविता काढून टाका असं सेन्सॉरचं म्हणणं आहे. त्यावर त्या चित्रपटाचे दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी सेन्सॉरला विचारलं की का, तर ते म्हणाले की याच्यामध्ये शिव्या वगैरे आहेत किंवा अश्लील आहे वगैरे वगैरे. तर ते म्हणाले, ही नामदेव ढसाळांची कविता आहे, आपल्याला नामदेव ढसाळ माहिती आहेत का? ते म्हटले, कोण नामदेव ढसाळ, आम्ही त्यांना ओळखत नाही. हे पाठीमागं मला बनसोडेंनी सांगितल्यानंतर मला एक जुनी आठवण आली. नामदेव आमचे खूप जवळचे, मोठ्या भावासारखे होते आणि त्यांचे मराठी साहित्यामध्ये जे आगमन आहे ते आगमन पण असंच, कोण नामदेव ढसाळ, त्यांना कुणी ओळखत नव्हतं. तर एकदा ते ज्यावेळेस टॅक्सी ड्रायव्हर होते सुरुवातीला, तेव्हा मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयामध्ये मराठीतल्या प्रतिष्ठित कवींची एक काही मैफिल होती आणि त्या मैफिलीला ते गेले आणि त्यांना वाटलं की आपण पण एक कविता सादर करावी. आणि मग त्यांनी एक चिठ्ठी पाठवली की मी टॅक्सी ड्रायव्हर आहे आणि मला कविता वाचायची आहे. ती चिठ्ठी वाचल्यानंतर ते जे सूत्रसंचलन करणारे गृहस्थ होते ते म्हणाले, कुणीतरी ड्रायव्हर आलेले आहेत, टॅक्सी ड्रायव्हर, त्यांना कविता वाचायची आहे. काय माणसं आहे म्हणे, कदाचित मराठी कवितेचं स्टेअरिंग हे एका ड्रायव्हरच्या हातात जाणार आहे. आणि नामदेव ढसाळ गेले आणि त्यांनी कविता वाचल्यानंतर संपूर्ण हॉलमध्ये सन्नाटा, निशब्द झाला. तो जो कानपडामध्ये जाळ काढला होता तो अनेक वर्ष त्याचा आवाज या मराठीच्या प्रांगणामध्ये गरजत आहे. आज सेन्सॉर बोर्ड विचारत आहे की कोण नामदेव ढसाळ, तर कलावंतांनी, कवींनी, लेखकांनी याचा विचार करून नामदेव ढसाळ यांची ओळख करून द्यावी या सेन्सॉरला. म्हणजे त्यांचं पण जरा तिकडे पण एक सन्नाटा होण्याची गरज आहे. आज जयंती आहे आणि म्हणून मला ही आठवण झाली, ती तुम्हाला सांगितली. मी पुन्हा एकदा नामदेव ढसाळ यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो आणि जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय भीम.